Arvind केजरीवालांच्या याचिकेवरती दिल्ली हायकोर्टामध्ये आज सुनावणी होते. जामिनासाठी आणि सीबीआयच्या अटकेविरोधामध्ये केजरीवालांची हायकोर्टामध्ये याचिका आहे. दिल्ली सरकारच्या मद्य धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी केजरीवाल सध्या तुरुंगामध्ये आहेत. ईडी नंतर सीबीआयकडनं arvind kejriwal यांना अटक करण्यात आली. arvind केजरीवालांना आज जामीन मिळणार का याकडेच लक्ष लागलेलं आहे. तर arvind केजरीवालांच्या याचिकेवरती आज दिल्ली हायकोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. त्यामुळे आजच्या या सुनावणी दरम्यान arvind kejriwal यांना जामीन मिळतो का हे पाहावं लागेल. arvind kejriwal हे सध्या तुरुंगात आहेत. आणि याच विषयी अधिक बोलूया, प्रतिनिधी शिवाजी काळे दिल्लीतनं आपल्यासोबत आहेत. शिवाजी, arvind kejriwal यांच्या प्रकरणामध्ये आज दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होते. काय साधारण घडामोडी आजच्या या सुनावणी दरम्यान घडताना दिसतील? arvind kejriwal यांना जामीन मिळू शकतोय का?
रेव्हेन्यू न्यायालयाने arvind kejriwal यांना जामीन मंजूर केला होता आणि हा जामीन मंजूर केल्यानंतर आम आदमी पक्षामध्ये मोठं आनंदाचं वातावरण होतं. मात्र या सगळ्या आनंदाच्या वातावरणावरती ईडीने पुन्हा एकदा विरजण टाकलं आणि त्यांनी हायकोर्टामध्ये म्हणजे दिल्ली उच्च न्यायालयामध्ये या सगळ्या प्रकरणासंदर्भात अपील केलं आणि या अपिलानंतर राऊज एव्हेन्यू न्यायालयाने जो निर्णय दिला होता त्याच्यावरती दिल्ली उच्च न्यायालयाने स्टे दिला, arvind kejriwal यांच्या जामिनावरती स्टे दिला. त्यानंतर केजरीवाल हे सर्वोच्च न्यायालयात देखील गेले. मात्र त्यांनी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं की दिल्ली उच्च न्यायालयाने या सगळ्या संदर्भात निर्णय घेऊ द्या, त्याच्यानंतरच आम्ही निर्णय घेऊ. आता या सगळ्या प्रकरणावरती न्यायालयाचं असं म्हणणं आहे की राऊज एव्हेन्यू न्यायालयाने सर्व बाबींचा विचार केलेला नाहीये आणि युक्तिवाद पूर्ण झालेला नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या प्रकरणावरती आता केजरीवाल यांचं असं म्हणणं आहे की मला जाणून बुजून त्रास दिला जातोय आणि या सगळ्या प्रकरणामध्ये which Hunt चा मी शिकार झालेलो आहे, मला जाणून बुजून त्रास देऊन व्यक्ती.
बरोबर आहे. त्यामुळे आता आजच्या या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतं हे आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी शिवाजी.